पंढरपुरात माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसट यांच्या विशेष प्रयत्नातून आम्ही घेऊन आलो आहोत थेट 50% सवलतीच्या दरात अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही. 50 इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त 22,999 रुपयात, 43 इंची अँड्रॉइड टीव्ही 14,999 रुपयात, 32 इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त 7,999 रुपयात. ऑफर कालावधी 11 मार्च ते 23 मार्च 2025. स्थळ क्रांती चौक, जुना सरकारी दवाखाना, पंढरपूर. आयोजक श्री विक्रम भैया शिरसट मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. आम्ही या व्हिडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, पण संदीप क्षीरसागर यांच्याकडून नायब तहसीलदाराला धमकी देतानाची कथित ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये संदीप क्षीरसागर हे बीडच्या नायब तहसीलदारांना धमकावत असल्याचा दावा करण्यात आलाय. संदीप क्षीरसागर हे बीडचे नायब तहसीलदार सुरेंद्र डोके यांना ग्राम रोजगार सेवकाबद्दल तक्रार करू नको अशी धमकी देतात. संबंधित क्लिप ही 2023ची असल्याची माहिती आहे. या कथित ऑडिओ क्लिपमधील संभाषण अतिशय धक्कादायक आहे. 6 महिन्यात सरकार आलं की तू Maharashtra त कुठेही असला तरी तुला सोडणार नाही, तुझं नाटक मीच बघेन, कुठेही गेला तरी Maharashtra च्या बाहेर तरी जाणार नाही ना तू, असं धक्कादायक वक्तव्य संदीप क्षीरसागर करत असल्याचं कथित ऑडिओ क्लिपमध्ये जाणवत आहे. पण ही कथित ऑडिओ क्लिप कितपत खरी आहे याबाबत दावा केला जाऊ शकत नाही. ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
हॅलो.
सर.
साहेब नमस्कार. बोला.
नमस्ते नमस्ते, भैया साहेब बोलणार आहेत.
द्या.
हॅलो.
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालसेच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर. सर, ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली ती. हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित साहेब त्याच्यात.
जिने डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू Maharashtra त कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना, निकाली काढण्याचा.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू Maharashtra च्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो, करून घेतो.